जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आरोग्य विभागाद्वारे भरून घेण्यात येणाऱ्या कुठल्या कुठल्या पदभरती आता सध्या चालू आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता, त्या सगळ्या जाहिरातीविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. जे BJ government college आहे, ससून हॉस्पिटल ज्याला म्हणतात पुण्याला, तिथं एक ART डिपार्टमेंटला जे पोस्ट आहेत त्या पोस्टसाठी भरती चालू आहे. याच्यामधले जे डिटेल्स, टेक्निशियनसाठी पण एक पोस्ट आहे आणि याच्यासाठी आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. याची जी शेवटची तारीख आहे ती 27/8/2024पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतात आणि जे तुमचे पूर्ण सर्टिफिकेट आहेत त्या सर्टिफिकेटचं फोटोकॉपी आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेटची फोटोकॉपी या सगळ्यांवर तुमचं सिग्नेचर करून या फॉर्मच्या शेवटी जो दिलेला फॉर्म आहे या फॉर्म व्यवस्थितरित्या भरून त्याच्यावर सिग्नेचर करून तुम्हाला जे ॲड्रेस आहे या हॉस्पिटलचा त्या ॲड्रेसवरती ART plus centre OPD number 88 first floor near Sarosh building and water tank Sassoon general hospital Jayaprakash Narayan road Pune इथं तुम्हाला स्पीड पोस्टनं पाठवायचं आहे. त्यानंतर दुसरी भरती बघा, दुसरी भरतीसुद्धा पुणेलाच आहे. तिथं जे तुमचं AIDS prevention and control centre आहे तिथल्या जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या सिव्हिल हॉस्पिटलला वेगवेगळ्या पोस्ट भरून घेण्यात येणार आहेत. तिथं मेडिकल ऑफिसर, त्याच्यानंतर काउन्सलर आणि लॅबोरेटरी टेक्निशियन अशा वेगवेगळ्या जे पोस्ट आहे या पोस्टसाठी फॉर्म भरून घेण्यात येणार आहेत आणि तुम्हाला 21,000 एवढा पेमेंट आहे. हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे जे पद आहेत हे पदं भरून घेण्यात येणार आहेत. या वॅकन्सीमध्ये जवळपास तुम्हाला 13 टेक्निशियनच्या जागा आहेत आणि या भरतीसाठी सुद्धा सेम तुम्हाला हा शेवटी दिलेला जो फॉर्म आहे तो फॉर्म व्यवस्थितरित्या भरून तुमचा फोटो वगैरे लावून जे इन्फॉर्मेशन आहे प्रॉपर भरून तुम्हाला शेवटी इथं तुमचे सिग्नेचर करून हा फॉर्मसुद्धा सगळे तुमचे क्वालिफिकेशन डॉक्युमेंटसोबत त्याच्यावरती सिग्नेचर करून district hospital Pune, district AIDS prevention and control unit, chest hospital building ground floor near ART centre Aundh या ॲड्रेसवरती तुम्हाला स्पीड पोस्टनं पाठवायचे आहेत किंवा तुम्ही स्वतःही नेऊन देऊ शकता. त्यानंतर बघा, तिसरी जी ॲड आहे ती आहे जिल्हा परिषद हिंगोलीची. जिल्हा परिषद हिंगोलीमध्ये सुद्धा NHMद्वारे विविध पदांची जी पदभरती आहे ते करून घेण्यात येत आहे. जवळपास 30 संवर्गातील जे पद आहेत ते पद या भरतीमध्ये भरून घेण्यात येणार आहेत आणि याचेसुद्धा तुम्हाला जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स या अर्जाच्या शेवटी जो फॉर्म दिलेला आहे फॉर्म भरायचा आहे, या फॉर्मवरती तुमचा फोटो लावायचा आहे, सगळे क्वालिफिकेशन डॉक्युमेंट जे आहेत ते या फॉर्मसोबत जोडून स्वतःची सिग्नेचर करून तुम्हाला हे सुद्धा जे jilhaparishad Hingoli आहे तिथं स्वतः नेऊन द्यायचे आहेत. याची शेवटची तारीख बघा 27/8/2024 आहे. 27/8 तारखेपर्यंत तुम्हाला झेडपी हिंगोली इथं नेऊन द्यायचे आहेत. याच्यासाठी तुम्हाला DD पण काढायचा आहे आणि हे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे पद आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 11 महिने 29 दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलं जातं आणि ही पदभरती जी आहे ती NHMद्वारे भरून घेण्यात येत आहे आणि याचेसुद्धा जे फॉर्म आहेत ते उमेदवाराकडून फॉर्म अर्ज मागवणे सुरुवात आहे. तर त्याच्यानंतर चौथी जी आत्ता सध्या सुरुवात आहे ती बघा, फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये बऱ्याच दिवसापूर्वी ॲड आली होती, क संवर्गाची ॲड आहे. याच्यातसुद्धा खूप महत्त्वाचे पद आहेत आणि ही पदभरती जी आहे मित्रांनो ती परमनंट पदभरती आहे. आणि या परमनंट पदभरतीसाठी एक अपडेट आलं होतं आणि त्या अपडेटमध्ये बघा, कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास वर्ग प्रमाणपत्र असणारे आणि इतर मागास वर्गातील जे उमेदवार आहेत आणि ज्यांना नव्याने अर्ज सादर करायचा आहे त्यांनासुद्धा या फॉरेन्सिक जी वॅकन्सी आहे याच्यामध्ये अर्ज करता येणार आहे. आणि त्याची अर्जाची जी तारीख आहे ते 19/8/2024 पासून ते 24/8/2023 पर्यंत तुम्हाला फॉर्मचे भरता येणार आहेत. तर बघा, ही सुद्धा तुमच्यासाठी एक चांगला चान्स असू शकतो. त्यानंतर पुढची जी जाहिरात आहे रेल्वे पॅरामेडिकलची आहे. रेल्वेमध्ये सुद्धा जे पॅरामेडिकलचे आहेत ते खूप जास्त पदं भरून घेण्यात येणार आहेत. जवळपास 20 संवर्गातील 1300च्या जवळपास जे पदं आहेत 1376 पदं हे रेल्वेद्वारे भरून घेण्यात येणार आहेत. आणि याचीसुद्धा जी शेवटची तारीख आहे ती 16/9/2024 आहे. 16 तारखेपर्यंत तुम्हीसुद्धा पुढच्या महिन्यातला फॉर्म भरू शकता. पदं वगैरे जे आहेत याच्यावरती आपला डिटेल्स व्हिडिओ बनवला आहे, त्याचीच लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी पाहू शकता. याचं जे फॉर्म भरण्याच्या आधी जी माहिती आहे ती गरजेची आहे मित्रांनो वाचणं, नाही तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो आणि भविष्यातील जे पदभरती आहे त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं जाऊ शकतं. त्यामुळं आपल्या चॅनलवरती 2-3 व्हिडिओ अवेलेबल आहेत सगळ्या गोष्टीविषयी डिटेल्स, ते तुम्ही जाऊन आधी पहा आणि नंतरच फॉर्म भरा. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण विभाग जो आहे महाराष्ट्राचा, यांच्याद्वारे सुद्धा जे महाराष्ट्रातील युवक युवती आहेत त्यांना जर्मनीमध्ये जे नोकरीची संधी आहे ती संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि त्याचेसुद्धा jarmani भाषा शिकण्यासाठी जे इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुमच्या जिल्ह्यामध्येच सेंटर अवेलेबल करून देण्यात येणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुमची परीक्षा घेऊन तुम्हाला सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना जर्मनीमध्ये नोकरी दिली जाणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा जे अर्ज आहेत ऑनलाईन, हे अर्ज ऑनलाईन भरणं सुरुवात आहे. तुम्हाला जे ऑफिशियल साईटची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्हाला ऑफिशियल साईटच्या या होम पेजवरती गेल्याच्यानंतर खाली स्क्रॉल डाऊन करून ग्रीन टॅबमध्ये दिसत आहे jarmani देशात नोकरीची संधी करण्याची, येथे तुम्ही क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे. मित्रांनो बघा, आपण आज आत्ता जे NHM हिंगोलीची भरती चालू आहे त्याच्याविषयी बघितलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता पुणे ससून हॉस्पिटलसाठी. त्याच्यानंतर तुम्ही पुण्यामध्ये जे सिव्हिल हॉस्पिटल्स आहेत एड अँड प्रिव्हेन्शन डिपार्टमेंट त्यामध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता.
त्यानंतर जे फॉरेन्सिकची अपडेट आहे, जर तुम्हाला नव्याने फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडं एक चान्स आहे. आणि RRB पॅरामेडिकल्समध्ये सुद्धा वॅकन्सी निघाली आहे, तिथंसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि शेवटी जे आहे ते जर्मनीमध्ये नोकरी करण्याची संधीसुद्धा उपलब्ध करून दिली आहे, याच्यासाठी सुद्धा तुम्ही मित्रांनो फॉर्म भरू शकता. बघा, सगळ्या विषयाचे जे आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या पदभरती आहेत आरोग्य विभागाच्या, आपण जवळपास पूर्ण क्लिअर केलेल्या आहेत. जर दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलसोबत नक्की जोडले जा. धन्यवाद.